नमस्कार, कशा आहात आपण? आजचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी खूपच युजफुल ठरणार आहे, कारण की यामध्ये मी अशा नवनवीन टिप्स अँड ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला भरपूर फायदा होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. इथे आपली पहिली टिप आहे कुकरसाठी. बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल कुकरमध्ये शिट्टी होत नाही किंवा काही पण प्रॉब्लेम यामध्ये झाला की आपण याला बाहेर ठीक करायला देतो, यामध्ये भरपूर पैसे आणि वेळही जातो. तर असे प्रॉब्लेम कुकरसोबत होऊ नयेत यासाठी आपण याची नेहमी डीप क्लिनिंग केली पाहिजे. आणि ती कशी करायची तर त्यासाठी इथे मी सुईमध्ये दोरा घातलेला आहे आणि जास्त करून तुम्ही पाहिलं असेल शिट्टीमध्ये प्रॉब्लेम होतो किंवा याचं जे रबर असतं ते खराब होतं. रबरसाठी तर आपण ट्रिक पाहिलेली आहे. तर आता ही जी शिट्टी आहे त्याला डीप क्लिनिंग करण्यासाठी मी असं सुई दोरा यामधून घालून घेतलेला आहे आणि दोरा आपल्याला असा यामध्ये हलवायचा आहे दोन्ही बाजूंनी. इथे हे असं खूप छोटंसं छिद्र असतं आणि यामध्ये काही अन्नपदार्थ जाऊन किंवा काही कचरा जाऊन हे असं ब्लॉक होतं आणि त्यामुळे आपल्या शिट्टीमध्ये प्रॉब्लेम येतात. तर अशा प्रकारे याला व्यवस्थित हलवून घ्या, जेणेकरून हे पूर्ण छिद्र उघडलं जाईल आणि यामधून थोडंफार जे अडकलेलं होतं ते खाली पडलेलं आहे. या झाकणाच्या इथेही छोटे छोटे छिद्र आहेत, तर ते पण आपण सुईच्या मदतीने असे उघडून घेणार आहोत. याला आपल्याला 3 ते 4च मिनिट लागतील आणि आपलं जे 1000-2000चं नुकसान होणार होतं ते पण होणार नाही. नक्की ट्राय करा. अधूनमधून आपण आपल्या गोष्टींची अशी जर काळजी घेतली तर नक्कीच त्या लवकर खराब होत नाहीत. तर हा पण भाग कुकरचा खूप महत्त्वाचा असतो. तर याला पण मी असं सुईने व्यवस्थित साफ करून घेत आहे, जेणेकरून यामध्ये जर काही अडकलं असेल तर ते पूर्ण निघून जाईल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला तेही कळेल आणि व्हिडिओच्या शेवटी मला तुमचे आभारही मानता येतील. पाहू शकता याची मी छान डीप क्लिनिंग केलेली आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये रबर आणि शिट्टीची आपण स्वच्छता पाहिलेली आहे. यानंतरची आपली टीप आहे अशा प्रकारच्या स्क्रबरसाठी. रोज आपण भांडे स्वच्छ करण्यासाठी याचा वापर करतो, पण याला पण स्वच्छ करण्याची खूप गरज असते, कारण की आपण भांडे जेवणासाठी वापरतो आणि ते जर व्यवस्थित स्वच्छ नाही झाले तर आपल्या हेल्थवर त्याचा परिणाम होऊ शकतो. तर त्यासाठी आपले हे जे स्क्रबर आहेत त्यांना आपण अधूनमधून असं स्वच्छ करायचं आहे. तर इथे मी एका भांड्यामध्ये स्क्रबर आपले जेवढे आहेत तेवढे टाकून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गरम पाणी. गरम पाणी टाकल्यानंतर 1 चमचा यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ. यामुळे आपले जे स्क्रबर आहेत ते खूप छान असे स्वच्छ होतात आणि आपण यांना भांडे घासण्यासाठी वापरू शकतो भरपूर दिवस. तर अशा प्रकारे नक्कीच अधूनमधून यांना साफ करा. गरम पाण्यामुळे छान हे असे जे तेलकटपणा असतो किंवा जे पण घाण असते ती पूर्ण अशी निघून जाते. तर साधारण 5 ते 10 मिनिट यामध्ये ठेवल्यानंतर आपण यांना असं बाहेर काढून स्वच्छ पाण्याने जरी धुतलं तरी चालेल. या छोट्या छोट्या टिप्स आपण जर दररोजच्या जीवनामध्ये उपयोगात आणल्या तर आपल्याला भरपूर असा फायदा झालेला दिसतो. नक्की ट्राय करा. आणि पाहू शकता यामध्ये जे पण अन्नकण होते किंवा जे पण थोडीफार घाण होती ती पूर्ण पाण्यामध्ये अशी आलेली आहे. आणि तुम्हाला जर ही ट्रिक आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच उपयोगी व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. यानंतरची टीप आहे पायपुसणीसाठी. एखाद्या वेळेस आपल्याकडे जर पाहुणे येणार असतील आणि अशा प्रकारची जर थोडीशी पातळ अशी पायपुसणी असेल तर ही काय होते, यावरती असं पाय पुसायला गेलं की ही पूर्ण गोळा होते आणि दिसायलाही छान दिसत नाही किंवा यामधून पाय सटकून पडण्याचीही भीती आहे. घरामध्ये जर लहान मुलं असतील तर नक्की तुम्ही ही ट्रिक फॉलो करा. तर इथे मी घेतलेला आहे डबल टेप आणि पायपुसणीवर जेव्हा आपण पाय पुसायला जातो तर ती अशी सटकते आणि ते पूर्ण सारखं सारखं त्याला व्यवस्थित पण आपल्याला करावं लागतं किंवा पडण्याची भीती आहे. त्यामुळे मी इथे लावलेला आहे दोन्ही साईडने डबल टेप. दरवाजासमोर किंवा बाथरूम समोर तुम्हाला जिथे ठेवायची आहे पायपुसणी त्या ठिकाणी असा दोन साईडने डबल टेप लावून घ्या पायपुसणीच्या अंतरावर आणि त्यावरती आपल्याला पायपुसणी अशी लावायची आहे आणि व्यवस्थित थोडंसं दाबून घ्या. त्यानंतर तुम्ही पाहताल तर पायपुसणी अजिबात जागेवरून हलत नाही आणि सारखं सारखं याला ठीक करायची गरज नाही किंवा पडण्याचीही भीती नाही. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यानंतरची आपली टीप आहे साबुदाणा भिजवण्यासाठी. नेहमी आपण जेव्हा रात्री साबुदाणा भिजवतो तर सकाळी छान साबुदाणा भिजलेला असतो, पण बऱ्याच वेळा आपण याला भिजवायचं विसरतो. मग अशा वेळेस काय करायचं, जर आपल्याला पटकन 1-2 तासातच हा साबुदाणा छान भिजलेला हवा असेल तर एक छोटासा उपाय आहे, नक्की ट्राय करा. माझ्यासाठी तर खूप फायदेशीर ठरलेला आहे. तर इथे आपण नेहमीप्रमाणे यामध्ये थंड पाणी टाकायचं नाही, याला लवकर भिजवण्यासाठी आपण यामध्ये टाकलेलं आहे कोमट पाणी आणि कोमट पाणी टाकूनच चालणार नाही, तर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे थोडंसं ताक किंवा दही. अजिबात जास्त टाकायची गरज नाही, साधारण 2 ते 3 चमचे फक्त मी यामध्ये असं ताक टाकलेलं आहे. यामुळे आपला साबुदाणा खूप छान लवकर असा भिजतो, मऊ होतो आणि खूप वेळा तर नक्कीच मला याचा फायदा झालेला आहे. तुम्ही पण ट्राय करा आणि पाहू शकता 1 ते 1.5 तासातच आपला साबुदाणा खूप छान असा फुगतो आणि मऊ पण झालेला आहे. तर इथे पाहताल तर हे दाबल्यानंतर आपल्या लक्षात येतच आहे की किती छान असा हा भिजलेला आहे. नक्की ट्राय करा. ऐनवेळी घरी जर कुणी येणार असेल किंवा घाई गडबडीच्या वेळी तुम्हाला ही टीप नक्कीच कामी येईल. साबुदाणा किंवा इतर कडधान्य लवकर भिजावेत म्हणून तुम्ही कोणती ट्रिक फॉलो करता तेही मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग यानंतरची टीप पाहूयात. घरामध्ये आपण स्वच्छतेसाठी झाडूचा वापर तर करतो, पण झाडूलाही स्वच्छतेची गरज असते, कारण की काही दिवसानंतर यामध्ये अशी खूप जास्त धूळ जमा होते किंवा बॅक्टेरिया म्हणू शकता, भरपूर असं हे घाण झालेलं आपल्याला दिसतं. आणि अशा प्रकारे आजकाल झाडू जे आहेत ते प्लास्टिकचे झाडू आहेत, तर त्यांना स्वच्छ करणंही खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी मी इथे वापरणार आहे हार्पिक, जे की जंतुनाशक पण आहे आणि क्लिनिंगसाठी खूप फायदेशीर आहे. तर यावरती मी थोडंसं पाणीही टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं टाकायचं आहे वॉशिंग पावडर आणि ब्रशने याला आपण थोडंसं घासून घेणार आहोत. मागच्या बाजूने ब्रश घ्यायचा नाही, तर पुढे पुढे असा ब्रश करून याला स्वच्छ करायचा आहे. जास्त हार्पिक अजिबात टाकायची गरज नाही, थोडंसंच टाकलेलं आहे आणि वॉशिंग पावडर टाकून याला थोडंसं घासलं की खूप छान असा हा स्वच्छ होतो. पण तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल, याला साफ करण्यासाठी आपण याला ओलं तर केलं पण हा लवकर वाळेल कसा, जेणेकरून आपण याला परत आपल्या कामासाठी वापरू शकतो. तर इथे आपल्याला कपडे अडकवायचे जे चिमटे असतात ते घ्यायचे आहेत आणि असे यावरती आपल्याला ते अडकवायचे आहेत. यामुळे आपला झाडू खूप लवकर वाळतो. अचानक कधी जर झाडू भिजला असेल तरी पण तुम्ही अशा प्रकारे त्याला खूप लवकर वाळू शकता. तर या ट्रिकमुळे नक्कीच तुमचा झाडू खूप छान स्वच्छ होईल आणि परत आपण घरामध्ये याला लवकर असं स्वच्छ करण्यासाठी वापरू शकतो. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्यानंतरची आपली टीप आहे सॉक्ससाठी. आता थोडी थोडीशी गरमी यायला सुरुवात झालेली आहे. सॉक्स लहान मुलांना किंवा आपण मोठे पण जेव्हा सॉक्स घालतो तर काही तुम्ही वेळातच पाहताल तर हे असे थोडेसे खालून ओलसर होतात बुटामध्ये, म्हणजेच घाम येतो आणि यामधून वासही येतो. त्यामुळे आपले जे पाय असतात ते असे ओलसर ओलसर होतात, खूप जास्त आपल्याला अनकम्फर्टेबल वाटतं. तर असं होऊ नये यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सॉक्सला असं उलटं करून त्यामध्ये थोडंसं पावडर टाकायचं आहे आणि व्यवस्थित याला असं चोळून घ्या. हा छोटासा उपाय केल्यामुळे आपला खूप मोठा त्रास दूर होऊ शकतो, जसं की घाम येणार नाही, त्यामधून वासही येणार नाही. तर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला सर्वात जास्त कोणती ट्रिक आवडली ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. असेच उपयोगी व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटूया.